जमलेल्या माझ्या लाडक्या बहिणीनो आणि लाडक्या भावानो हो। हा क्रीडा तुम्ही बघताय तुम्ही भाऊ कर्मचारी नंतर आपण पहिले कुटुंब आहोत आपण तुमच्या समोर येण्यापूर्वी साईबाबांचं दर्शन घ्यायला गेलो होतो साईबाबांचं दर्शन घेतलं आणि काय मागणार माझ्या या बहिणींना आणि भावांना न्याय द्या आणि ती ताकद द्या आम्हाला आज मी तुमच्या प्रेमाने भारावून गेलोय कारण तुमचा आक्रोश हा सरकारच्या कानी जात नाहीये आणि मी विचार करत बसलो की तुम्ही मला काय म्हणून बोलवलं मी तर उल्लेख झाला माझा माजी मुख्यमंत्री माझा पक्ष चोरलायत चिन्ह चोरलंय वडील पण चोरलेत आणि तरी तुम्ही माझ्याकडे मागताय मला तो शशी कपूर आम्ही आणि अमिताभ बच्चनचा डायलॉग आठवला कुठला पिक्चर मधला दिवार मग हे बिंदे विंदे सगळे ते मला सांगतायत मेरे पास पार्टी आहे मेरे पास सत्ता आहे मेरे पास पे आहे तेरे पास क्या है आणि मग अमिताभ बच्चन जसं म्हणाला त्या पिक्चर मध्ये की मेरे पास मा आहे तसं मी सांगतोय मेरे पास इमान है विश्वास आहे तुम्हाला सगळ्यांना कल्पना आहे माझ्या हातात काही नाहीये तरी तुम्ही मला बोलवत आहे आणि मी सुद्धा आलोय कारण मला सत्याची पर्वा नाहीये मला तुमच्या आयुष्याची पर्वा आहे मला आयुष्याची तुमच्या चिंता आहे तुमच्या कुटुंबियांची आहे तुम सत्ता येते आणि सत्ता जाते गेलेली सत्ता परत येणार आहे नक्की येणार थेकून आणणार ना, आणि तुम्हाला मी न्याय देणार पण एक लक्षात घ्या ज्याचा उल्लेख सुभाष देसाई केला संजय राऊतांनी केला एकजूट कारण मला आठवतं आहे दीड वर्षापूर्वी नागपूरमध्ये आपण आला होता मला मला काही कल्पना नव्हती तुमच्या आंदोलनाची आदल्या संध्याकाळी तुमचे सगळे नेते ने, ने मला भेटले आणि मला म्हणाले की उद्धवजी तुम्ही आलं पाहिजे म्हटलं येतो मग तिकडे प्रचंड तुम्ही मोठ्या संख्येने लाखोच्या संख्येने होता पूर्ण स्टेडियम भरून गेलं होत ती आपली मीटिंग झाली तो मोर्चा झाला आणि तुमच्यापैकीच एक घटक तिकडे सटकला आणि पाणी ओतलं तुमच्या आंदोलनावर हे होणार आहे हे फाटाफुटीचं फोडाफोडीचं राजकारण जे शिवसेनेसोबत केलं ते तुमच्या सोबत सुद्धा करणार नाही असं तुम्हाला आणि माहिती आहे कारण हे तर गेलंच जमाय यांना पेन्शन कसं द्यायचं यांना टेन्शन द्या टेन्शन दिलं पाहिजे पण आज तुम्ही आमरण उपोषणाची घोषणा केली माझं मत हे उपोषण नका करू आधी उपाशी आहातच तुम्ही उपाशी राहिला काय फरक पडतोय आपला आपलं आंदोलन असं पाहिजे सत्तेशिवाय उपाशी ठेवलं पाहिजे तो निर्धार करा पण आंदोलन एकदा पेटल्यानंतर मशाल आहे ती आंदोलनाची मशाल पेटल्यानंतर कोणी जर तुमच्याच पैकी इतर जे काही चमचे सरकारचे आहेत त्यांना पाणी होताना देऊ नका पाणी होताना देऊ नका आणि मी तुम्हाला शब्द देतो की ही तुमची योजना आपण सगळे मिळून अंमलात आणून दाखवल्याशिवाय राहायचं नाही पण जसं तुम्ही हात वर करून सगळे सांगताय काय मागणी आहे जुना पेन्शन जुनी पेन्शन तसं मला एक वचन तुमच्याकडनं पाहिजे देताय मी तुम्हाला शब्द दिलेला आहे आणि हा माझा शब्द तुमची गर्दी तुमची ताकद हे मिंद आणि त्यांचे चमचे केवी होती बघताय निवडणूक येईपर्यंत ज्याना बहीण आहे आपल्याला हे माहिती नव्हतं त्यांनी एकदम लाडकी बहीण योजना आणली माझ समजा आज किंवा उद्याच्या कॅबिनेट मध्ये या सरकारने जुन्या पेन्शन योजनेची योजना मान्य केली तर तुमचं काय होणार आहे तुम्ही देणार त्या ना मग नाही कारण अशा गोष्टी होतात मध्ये निवडणूक आहे दोन महिने मी तुम्हाला आज वचन देतोय की आपलं सरकार आपण सगळे मिळून आणा मी तुमची मागणी मान्य करतो पण ही मागणी मान्य करतोय हे तुम्हाला मी वचन दिल्यानंतर यांना तिकडे घाम फुटणार आहे आणि हे या कॅबिनेट मध्ये ही योजना मान्य केल्याचं जाहीर करतील कदाचित हा दगा फटका केवळ तुम्हाला नाही महाराष्ट्राला होणार आहे आणि एक लक्षात घ्या रे ज्याने माझ्याशी गद्दारी केली ज्यानं कुटुंबात मी मानलं होत ज्या शिवसेनेच्या ज्या शिवसेनेच्या कृषीतून यांचा राजकीय जन्म झाला त्या शिवसेना आईवरती हे वार करू शकतात हे तुमच्यावरती वार नाही करू शकणार आणि म्हणून मला हे सरकार नकोय मला मुख्यमंत्री होण्याची स्वप्न तेव्हाही नव्हतं आता सुद्धा पडत नाहीये मला माझा महाराष्ट्र महाराष्ट्र म्हणजे महाराष्ट्रातले दगड धोंडे नाहीत महाराष्ट्र म्हणजे तुम्ही माझी जिवंत बांधव आणि भगिनी आहात आणि सुभाष देसाईनी मग अशी पेन्शन कोणी कोण किती किती कोणाला मिळतं आता मला किती मिळतं मला नव्हे मिळणार आहे अजून मी रिटायर न झालेलो आणि सत्तेतून रिटायर कोणी मला करू शकत नाही जरी मी सत्तेत असलो काय नसलो काय तुम्ही सोबत आहात तोपर्यंत सत्ता ही माझ्याकडेच आहे जनतेची सत्ता आहे ती सगळ्यात महत्वाची आहे सरकार वेगळं शिवसेना प्रमुख पुढे सत्तेमध्ये होते पण सत्ता त्यांच्याकडे होती ना ही ताकद माझं सरकार ही माझी सत्ता आहे आणि राजकारणाला किती पेन्शन मिळतं ह्याच्या अखेर तुम्हाला किती पेन्शन मिळतं ही तफावत पाहिली तुम्ही मग माझा एक सरळ प्रश्न आहे आम्ही राजकारणी आहोत मी मुख्यमंत्री होतो आता माजी मुख्यमंत्री झालो काही मंत्री, मंत्री होतात काही माजी मंत्री होतात काही पुन्हा मंत्री होतात म्हणजे थोडक्यात जर बघितलं तर आम्ही कंत्राटी कामगार आहोत तुम्ही परमनंट कामगार आहात मग कंत्राटी कामगाराला पन्नास खोके मिळत असतील तर माझ्या कायमच्या कामगाराला काय नाही मिळालं पाहिजे सरकार तुम्ही चालवत आहे आम्ही नाही तुम्ही सगळेजण इकडे जे बसला आहात करोना काळामध्ये सुद्धा जीवात उदार होऊन तुम्ही जर उतरला नसता तर महाराष्ट्र वाचला नसता योजना आम्ही जाहीर करतो पण योजना तुम्ही राबवता घराघरामध्ये जाऊन आणि तुम्ही जर का साथ दिली नाही तरी सरकार चालू शकत नाही कोणतंच सरकार चालू शकत नाही अनेक अशा योजना आहे फोटो कोणाचे येतात राजकारणाचे येतात आता दाढीवाल्याचे फोटो सगळे आता किती मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री तेच कळत नाही म्हणजे आता ती लाडकी बहीण योजना आणली पण लाडका भाऊ कोणाला म्हणायचं तेच बहिणीला कळत नाही कारण म्हणतो मीच तुझा भाऊ मीच तुझा भाऊ मीच तुझा भाऊ हे सगळे फुकट ठाऊ आहेत पैसा जनतेचा जनतेच्या पैशावर फुकट कहू म्हणतात मी तुझा भाऊ आणि तुम्ही तुम्हाला कल्पना महसूलची माहिती आहे ना महाराजस्व बरं तुम्ही सगळे वेगवेगळ्या खात्यातले लोक आहात महसूल मधले आहेत कोण कृषीचे आहेत कोण महिला बाल विकास आहे कोण शिक्षण आहे सगळे सगळेच आरोग्याचे आहात मूळ योजना राबवण्याचं काम तुम्ही करताना महसूल पोलीस पण आहेत सगळेच आहे सगळे राज्य चालवणार तुम्ही आज या योजना आता जे काय चालले खरं म्हणजे तुमचं कामच आहे ते आणि म्हणून सरकार चालतं की दाखले देणं भूसंपादन करणं आरोग्याची तपासणी करणं मग ती योजना जी होती किंवा आहे ती गुंडाळून ठेवून आता यांनी जे काय सुरू केले सरकार आपल्या दारी काय वेगळं त्याच्यामध्ये जे काम तुभी करता, हे, हे की निर्मला सीतारामन या बाईनी मध्ये बातमी मी वाचली लोकसभेत सांगितलं की आम्ही जुनी पेन्शन योजना लागू करणार नाही आणि त्यांचे चेलेचं पाठे तुम्हाला काय वाटतं आज घोषणा केली तरी ती योजना लागू करू देतील दिल्लीने न्यूजचे डोळे वाटाल तर यांची इकडे त्याच्यामुळे हा फरक लक्षात घ्या म्हणजे काय काय गोष्टी या निवडणुकीच्या तोंडवर कशा होतात या थेराना एकदा आता जाऊ द्या त्यांना पेन्शन पाहिजे देऊन टाकू आपण पण घरी बसो पहिलं त्यांना त्यांना पहिलं घरी बसवा आणि सरकार मी म्हटलं ना कारण मला आज आठवत आहे मी मुख्यमंत्री म्हणून जेव्हा पहिल्या दिवशी मंत्रालयात गेलो होतो सगळे सरकारी कर्मचारी दार खिडक्यातून ओसंडून वाहत होते की उद्धव ठाकरेंचं स्वागत करायला मी तो क्षण अजूनही विसरलेलो नाहीये आणि त्याच्यानंतर मी मुख्यमंत्री जेव्हा होतो तेव्हा मुक्ता म्हणून काही मंत्रालयातल्या कार्यालयात मी भेटी दिल्या कोणत्या कोणत्या को वातावरणात वा तुम्ही काम करत असता हे तर मुंबईतलं मंत्रालय ग्रामीण भागातल्या तुम्ही तर तुम्हाला तु काय सेवेच्या ठिकाणी सोयी सुविधा असतील नसतील त्या सुद्धा कोणी येत नाही करेन मग एवढं संपूर्ण तुमचं आयुष्य तुम्ही सरकारसाठी नव्हे जनतेसाठी वेचल्यानंतर जर तुम्हाला निवृत्ती नंतर तुमच्या कुटुंबाला आधार मिळणार नसेल तर आयुष्यभर तुम्ही राज्याला आधार देत आहे सरकारला आधार देत आहे त्याचा उपयोग काय मग त्याचा काय उपयोग आहे म्हणून दहा टक्के जी कपात केली जाते त्याच्यामध्ये सुद्धा पारदर्शकता पाहिजे आता तुम्हाला निवृत्ती वेतन देतात त्याच्यामध्ये दहा वर्ष पंचवीस वर्ष अशा अटी लावलेत त्याच काय करायचं काही काही अटी आहेत ना बरं आता दुसरी गोष्ट आहे पुढे आता पुढचा बॅट्समॅन आलेला आहे पुढचा बॅट्समॅन आहे ना मी बहुतेक फोर आणि सिक्स मारले असावेत असं वाटतंय का बाकी राहिल्या असेल तर तुम्ही काय ठोकून द्या बघा आम्ही स्वतः टोप्या घालून घेतो पण लोकांना टोप्या घालत नाही तुम्ही सरकारचे अत्यंत महत्वपूर्ण घटक आहात आणि आपलं सरकार तुम्ही आणा आपलं सरकार आणा तुम्ही सरकार चालवू शकता सरकार पाडू नये सरकार बदलू शकता आणि म्हणून एक सांगतो तुम्हाला लोकसभा निवडणुकीच्या वेळेला एक असं वातावरण होत की मोदी सरकार कोण बदलणार कोणाच्या कोणाच्या मध्ये ताकद आहे तेव्हा शिवसेनेने जाहिरात केली होती की हे सरकार, सरकार मी बदलणार तुम्ही प्रत्येकाने ठरवा की हे सरकार होय हे सरकार मी बदलणार आणि माझे न्याय हक्क मीच मिळवणार न्याय हक्काचा जो काही लढा तुम्ही उभा केलेला आहे त्याच्यामध्ये मी तुम्हाला वचन देतो की आपलं सरकार आल्यानंतर तुम्हाला हवी असलेली जुनी पेन्शन योजना जशीच्या तशी अंमलात आल्याशिवाय राहायचं नाही पण ही जबाबदारी पन... हा मी शब्द दिलेला आहे हा शब्द दिलाय पण या शब्दाची शब्दा शब्दा ताकद तुम्ही आहात या शब्दामध्ये ताकद देण्याचं ता काम तुम्ही कराल एवढीच अपेक्षा नव्हे तर विश्वास वाढवतो आणि हे वचन तुम्हाला देऊन मी तुमची रजा घेतो जय हिंद जय महाराष्ट्र